कसं वीस
नाही.
गणपत
ऊस कधी बोकड्या.
हो, असं टिपिकल भाग आहे. गाव हिंडलं पाहिजे असं.
मीटिंगच्या अगोदरच
एक थोडं खुर्चीसाठी भांडणं चालली म्हणून नको आपल्याला.
हे आपण उठून घेतो.
मला पाहू द्या ना, काय असेल तुमचं बापा. प्रगती झाली.
बसून करू व्यवस्थित एक दिवस, बरोबर की नाही? सगळं बसून करू.
नाही करू दे ना, त्याला काय प्रॉब्लेम बद्दल.
चालू दे फक्त मला ते टाक.
CRPC 41(1 प्रमाणे नोटीस देण्यात आलेली आहे. ज्या ज्या वेळेला चौकशीसाठी आवश्यकता भासेल त्या त्यावेळेला ते पोलीस स्टेशनला या ठिकाणी हजर राहणार आहेत आणि योग्य ते आम्ही प्रतिबंधक कारवाई करून वेळेत तपास करून आम्ही वेळेत दोषारोपपत्र मान्य न्यायालयात सादर करत आहे.
किती जणांवर?
6 लोक आहेत.
6 लोक.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. काल गद्दार डॉक्टर रमेश तारख याला आम्ही काळं फासलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. याचं कारण असं आहे, तुमच्या कामात आणि तुमच्या नीतिमत्तेत प्रामाणिकपणा असेल तर हे तुमच्यावर प्रेम करणारे समाज बांधव हे तुमच्या पाठीमागे असतात, हे आज सिद्ध झालेलं आहे. काल तो भामटा जेव्हा इथं आला त्याच्यासोबत कोणीच नव्हतं गुन्हा दाखल करायला. आमच्यावर काल त्यानं रीतसर कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे. आज आम्हाला पोलिसांनी इथं बोलून नोटिसा देऊन सूचना करून त्यांनी आम्हाला सोडलेलं आहे. पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि यापुढेही जर मराठा आरक्षणाला कोणी विरोध कराल तर त्याचा आम्ही तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आम्ही जाहीर इशारा देतो आणि थांबतो. आणि नेहमीच तुम्ही समाजाशी प्रामाणिक राहा. हे असं समाज तुमच्यावर प्रेम करणारा तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतो. ही तुमच्या एकजुटीची आणि प्रामाणिकपणाची पोच पावती आहे. धन्यवाद.
एक एक दोन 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 मिनिटं. आता घटना घडली, झाला भूतकाळ. आता ऐका 2 मिनिटं.
कारवाई काय केली सांग.
सदर गुन्ह्याच्या.